आंबेगाव तालुक्यातील कळंब येथील धरणमळा वस्तीवरील शेतकरी बाबूनाथ बबन कहडणे यांच्या तीन शेळ्या, एक बोकड आणि एक पाट अशी एकूण पाच बकरे तीन बिबट्यांनी मंगळवारी रात्री दोनच्या सुमारास ठार केली आहेत. यामध्ये शेतकरी बाबूनाथ कहडणे यांचे जवळपास तीस हजार रुपयांचं नुकसान झालंय. मंगळवारी रात्री बाबूनाथ कहडणे यांची दोन मुले समीर आणि सचिन हे चाकण येथून कंपनीतून कामावरून सुटल्यानंतर घरी आल्यावर घरापाठीमागील गोठ्यामध्ये सहज पाहणी करायला गेले. यावेळी शेळ्यांच्या गोठ्यांमध्ये एक बिबट्या आणि एक बिबट्या गोठ्याच्या बाहेर तर एक बिबट्या जवळच असलेल्या लिंबाच्या झाडावर बसल्याचं दिसून आलं. असे तीन बिबट्या प्रत्यक्षदर्शींनी यावेळेस पाहिल्यात. या ठिकाणी त्यांच्या पायाचे ठसे आणि केस देखील आढळून आले आहेत. सदर घटनेची माहिती वन अधिकारी एस बी खुंटे यांना फोनवरून विठ्ठल खंडू भालेराव यांनी दिली. पंचनामा करण्यासाठी वनविभागाच्या वतीनं कोंडीभाऊ डोके यांनी भेट देऊन पंचनामाही केला. सदर घटना कळाल्यानंतर घटनास्थळी माजी ग्रामपंचायत सदस्य गणेश कानडे, विठ्ठल भालेराव, त्याचबरोबर अमित भालेराव, नवनाथ कानडे, डॉक्टर सुहास कहडणे आदींनी भेट देऊन पाहणी केली. वनविभागाच्या वतीनं सदर वस्तीवर मनुष्यहानी होण्याअगोदर बिबट्या पकडण्यासाठी लवकरात लवकर पिंजरा लावावा अशी मागणी ग्रामपंचायत सदस्या मंगल नितीन भालेराव यांनी केली आहे. शेतकरी बाबूनाथ यांना वनविभागानं जास्तीत जास्त नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी देखील सभापती उषाताई कानडे यांनी केली. तसेच शेतकऱ्यांनी वन्य प्राण्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी बंदिस्त गोठे बांधून घेण्याची गरज असल्याचं मतही त्यांनी यावेळेस व्यक्त केलं आहे. Bureau chief Jayesh Shah, Shivner Prime, Ambegaon.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.